शिवसेना पक्षाला युवक मोठ्या संख्येने जोडले जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत नवचैतन्य निर्माण झाले असून राज्यासह जिल्ह्यात भगवे वादळ निर्माण झाले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गाव पातळीवर पक्षबांधणी सुरू असून युवा शक्ती ही शिवसेनेची खरी ताकद असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी केले. शिवसेनेच्या युवा सेना नगर तालुका प्रमुखपदी योगेश दत्तात्रय धाडगे व नगर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती रामदास भोर यांची नगर तालुका उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी योगेश धाडगे व रामदास भोर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, उपजिल्हा प्रमुख संदेश कारले, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे स्नेही सावता धाडगे यांचा युवा सेना प्रमुखपदी, नगर तालुका युवा सेना प्रमुखपदी त्यांची नियुक्ती आज या ठिकाणी करण्यात आलेली. त्यांनी मागच्या 6 महिन्यापूर्वीच आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शरद भाऊ झोडगे असतील, संदेश कारले असतील, रामदासजी भोर असतील, दिलीप पवार असतील, अशा सगळ्यांबरोबर त्यांच्या समोर देखील आमच्या धाडगेंनी देखील त्या ठिकाणी त्यांच्या अनेक असंख्य कार्यकर्त्यासह त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि त्यांना आज युवा सेनेचे नियुक्तीपत्र देण्यात येते असं मी आज जाहीर करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप असे शुभेच्छा देतो.
नागरदेवळे येथील युवा शिवसैनिक योगेश भाऊ यांची आज नगर तालुक्याच्या युवा सेनेच्या तालुका प्रमुखपदी नियुक्ती झालेली आहे. खरं पाहिलं तर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक तरुण शिवसेनेकडे आकृष्ट होत आहेत. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामाची जी पद्धत आहे त्या कामाच्या पद्धतीमुळे तरुणांमध्ये एक वेगळा संचार निर्माण झालेला आहे आणि अनेक प्रवेश या पुढील काळामध्ये होणार आहेत. योगेश भाऊंना मी एक विनंती करतो की गाव तेथे शाखा हे अभियान आता यापुढं एक 8 दिवसानंतर राबवायला सुरुवात करावी. त्या त्या भागामधील कार्यकर्ते असतील, जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे असतील, शरदजी झोडगे, संदेशजी कारले, बाळासाहेब बोराटे हे सर्व या नगर तालुक्यातील दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. प्रत्येक गावात 2 ते 3 गावांचा एका दिवशी दौरा अशा पद्धतीचं हे नियोजन आहे आणि गाव तेथे युवा सेनेची शाखा हा संकल्प शिवसेना येत्या महिनाभरात पूर्ण करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगेश उर्फ सावता धाडगे यांची आज जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांनी नियुक्ती केलेली आहे. त्यांचं काम पाहिलं तर कोविडमध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. इतरही वेळेस सार्वजनिक कामात त्यांचा मोठा सहभाग नागरदेवळे भागात असतो आणि समाजाच्या कामात असो किंवा इतर आम पब्लिकच्या कामात असो त्यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे त्यांच्या हातून पक्षाची चांगली सेवा घडेल या दृष्टीने त्यांना जिल्हाध्यक्षांनी त्याला नियुक्तीचं पत्र दिलेलं आहे. त्यांच्या हाताने पक्षाची चांगली सेवा घडो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.